केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अमेरिकेतून भारतीय नागरिकांना हद्दपार केल्याच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षाच्या सदस्यांनी गदारोळ केल्यामुळे लोकसभेचं कामकाज आज दिवसभरात तीनदा तहकूब झालं. लोकसभेचं कामकाज दुपारी तिसऱ्यांदा सुरू झाल्यानंतर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी चर्चेची मागणी केली आणि घोषणाबाजी केली. दरम्यान, बेकायदेशीररित्या राहणाऱ्या नागरिकांना हद्दपार करण्याची प्रक्रिया नवीन नसून ही सामान्य प्रक्रिया आहे. आपले नागरिक इतर देशात बेकायदेशीररित्या राहत असतील तर त्यांना परत आणणं हे आंतरराष्ट्रीय कायद्यामध्ये सामान्यपणे स्वीकारलेलं तत्व आहे, असं परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं. प्रयागराज इथं आज महाकुंभात आदिवासी सांस्कृतिक समागम 2025 आयोजित करण्यात आला. बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त 2025 हे वर्ष आदिवासी अभिमानाचं वर्ष म्हणून घोषित करण्यात आलंय. दरम्यान, आज सकाळी 8 वाजेपर्यंत सुमारे 38,70,000 भाविकांनी त्रिवेणी संगमावर स्नान केल्याची माहिती महाकुंभमेळा प्रशासनानं दिली आहे. दरम्यान, महाकुंभमेळ्यात भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याचे 223 ATM उभारण्यात आले आहे. या माध्यमातून आतापर्यंत 40,85,000 भाविकांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळाल्याचं प्रशासनातर्फे सांगण्यात आलं. राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन सचिव संजय सेठी यांची नियुक्ती करण्यात आली आहे, असं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलंय. यापूर्वी या पदावर लोकप्रतिनिधीची नियुक्ती होत होती, मात्र प्रथमच ही जबाबदारी एका सनदी अधिकाऱ्यावर सोपवण्यात आली आहे. सेठी यांच्या आधी शिवसेना नेते भरत गोगावले हे महामंडळाचे अध्यक्ष होते. मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातल्या राज्य सरकारमध्ये गोगावले यांचा समावेश झाल्यानंतर त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे हे पद रिक्त होतं. गेल्या काही वर्षातील हवामान बदल, दुष्काळ आणि सातत्याच्या नापिकीनं राज्यातील शेतकरी हवालदिल झाला आहे. अशा शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनानं त्यांच्या कृषी पंपाला मोफत वीज पुरवठा करून त्यांचा आर्थिक भार कमी करण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केली. यवतमाळ जिल्ह्यातील 1,30,000 शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत डिसेंबर अखेरपर्यंत 266 कोटींचं वीज बिल माफी देण्यात आली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात मोडी लिपीचं प्रशिक्षण मिळणार आहे. महाराष्ट्र शासन पर्यटन आणि सांस्कृतिक विभाग मुंबई आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित नागपूर महसूल विभागातील मोडी लिपी प्रशिक्षण वर्ग पदव्युत्तर इतिहास विभाग इथं 11 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान घेण्यात येतील. पुराण काळात अरण्य ऋषी अध्यात्माच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं कार्य करत होते. आधुनिक काळात विज्ञान तंत्रज्ञानातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जात आहे. डॉक्टर संजय ढोबळे हे आधुनिक काळातील अरण्य ऋषी असल्याचं प्रतिपादन माजी पोलीस आयुक्त डॉक्टर भूषणकुमार उपाध्याय यांनी केलं. डॉक्टर गिरीश गांधी फाउंडेशनच्या वतीनं शंकरनगरमधील राष्ट्रभाषा संकुलात श्रीमंत बाबूराव धनवटे सभागृहात धरणीधर गांधी स्मृती समाज शिक्षक पुरस्कार सोहळा नुकताच पार पडला. यावेळी डॉक्टर उपाध्याय बोलत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 विविध भारती वाहिनीवर ऐकता येईल. नमस्कार.